नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी. एडवोकेट असीम सरोदे यांच्या विरोधात महाराष्ट्र बार कौन्सिलने दिलेल्या निर्णयाचे श्री राजेश सुरेश दाभोळकर यांच्याकडून स्वागत. एडवोकेट असीम सरोदे यांनी सनद रद्द करण्यामध्ये ज्यांनी महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलकडे तक्रार दाखल केली होती.
ते श्री राजेश सुरेश दाभोळकर यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितले की, एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे वरळीच्या एस व्ही टी स्टेडियममध्ये एक जनता न्यायालय आयोजित करण्यात आले होते. या जनता न्यायालयामध्ये एकूण सर्व भूमिका मांडताना न्यायालयाचा अपमान केला होता. यामध्ये न्यायालयाने जो निर्णय दिला होता या संदर्भात राज्यपाल हा फालतू माणूस आहे अशी टिप्पणी करण्यात आली होती आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला होता तो कोणाच्या तरी राजकीय दबावाखाली दिला असाही त्यांनी आरोप केला होता. या संदर्भात दोन हजार चोवीस ला आपण त्यांच्या विरुद्ध एक तक्रार दाखल केली होती. कोणत्याही व्यक्तीला किंवा ॲडव्होकेटला न्यायालयाच्या विरोधात आणि संविधानाच्या कोणत्याही पदावर असलेल्या व्यक्तीबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. समजा न्यायालयामध्ये एखादा निर्णय कोणत्याही वकिलाच्या विरोधात गेला की त्याच्यासाठी अपील ही प्रक्रिया आहे. तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये एक चुकीच्या पद्धतीचे वातावरण निर्माण करत असाल तर समाजामध्ये चुकीचा संदेश जाईल. त्यामुळे असीम सरोदे यांच्या विरोधात तीन महिन्यापर्यंत सनद रद्द करणे तसेच पंचवीसशे रुपये दंड करणे माझ्या मते हा निर्णय योग्य आहे. अशा पद्धतीने एका वकिलाने न्यायालयाच्या विरोधात किंवा संविधानाच्या विरोधात बोलण्याचा कुठलाच अधिकार नाही. त्यामुळे या निर्णयाचे मी स्वागतच करतो व न्यायालयाचा व बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोवा यांचेही मी आभार व्यक्त करतो. अशा पद्धतीने एडवोकेट असीम सरोदे यांनी न्यायालयाच्या आणि संविधानाच्या पदावर बसलेल्या व्यक्तीवर चुकीचे आणि अवमानकारक वक्तव्य करणे हा गुन्हा असून मी जी तक्रार त्यांच्यावर दाखल केली होती त्यावर बार कौन्सिलने जो निर्णय दिला यावर मी समाधानी आहे, असे राजेश दाभोळकर यांनी सांगितले.
एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उबाठा पक्षातर्फे वरळीच्या एस व्ही पी स्टेडियममध्ये एक जनता न्यायालय आयोजित करण्यात आलं. या जनता न्यायालयामध्ये एडवोकेट असीम सरोदेने एकूण सर्व पक भूमिका मांडताना न्यायालयाचा अपमान केला होता. त्याच्यामध्ये न्यायालयाने जे निर्णय निर्णय दिले होते त्या संदर्भामध्ये जाहीर टिप्पणी केली होती. त्याबरोबरीने राज्यपाल हा फालतू माणूस आहे असं पण त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं. आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत, त्यांनी जो निर्णय दिला तो निर्णय कोणाच्या तरी राजकीय दबावाखाली दिला असंही त्याच्यामध्ये म्हटलं होतं. या सर्व विषयामध्ये मी दोन हजार चोवीसला एडवोकेट असीम सरोदे यांची सनद रद्द करण्यात यावी अशा संदर्भात एक कंप्लेंट आपण दाखल केली होती. कारण कुठल्याही ॲडव्होकेटला न्यायालयाच्या विरोधात किंवा संविधानाच्या पदाच्या विरोधात बोलण्याचा कुठलाच अधिकार नाही. कारण न्यायालया न्यायालयाने न्यायालयामध्ये समजा एखादा निर्णय कोणाच्या विरोधामध्ये गेला तर त्याच्यासाठी अपील आहे. हे अपील न करता तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये न्यायालयाबद्दल जर टिप्पणी करत असाल तर तुम्ही न्यायालयाबद्दल एक चुकीचं वातावरण आम समाजामध्ये निर्माण करत निर्माण करता, हे चुकीचं आहे. त्यामुळे या संदर्भात जो निर्णय आलेला आहे असीम सरोदे यांना तीन महिने त्यांची सनद रद्द करण्याचा आणि पंचवीस हजार दंडाचा, हा अतिशय योग्य आहे. मला असं वाटतं की या निर्णयामुळे एक ॲडव्होकेटनी सुद्धा, वकिलांनी सुद्धा आपण कशा पद्धतीने बोललं पाहिजे, न्यायालयाच्या निर्णयामध्ये निर्णयाबद्दल आपण कसं वागलं पाहिजे, मला वाटतं हेच या निर्णयामधून हे होतं. त्यामुळे या संदर्भामध्ये मी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा याचे आभार व्यक्त करतो की त्यांनी व्यवस्थित माझ्या तक्रारीची दखल घेतली आणि त्याच्यावरती योग्य कारवाई केली. त्यामुळे मी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.